काय खाल्लंय?
Hello guys, welcome back to my YouTube channel. तर कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही कुठे चाललो? कुठे चाललो? चाललो?
काढ ना, प्रश्न काढ ना.
अरे, कुठे चाललो?
मला मामी चिंगम खाल्लं, चिंगम मागितलं.
आधीने चिंगम खाल्ले.
तर आम्ही गेलो शूटला. आमचं गाण्याचं एक शूट चालू आहे. तर आता रस्ता तर काय भेटायला गेलाय आम्हाला, पण जायला होतं खरं.
हा मधल्या दादाला ओळखलं का पब्लिक? तर हो का, ही आमची शूटची लोकेशन आहे. दादा, दादा, कुठे करायचे शूट?
ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हरचा सीन.
काही आमचं शूटचं लोकेशन आहे. आधी एवढ्या मेहनतीने तिकडे गेला. थांब ना, मला उद्या आपण माशाचं घेऊ.
हे पकड, हे पकड ना.
का तसं?
बघा गाईज, मी किती किती मुश्किल इथपर्यंत आलो. कुठे आहेत मासे?
तिकडून जा ना, विहिरीत खाली पड जाऊन.
थांबा, मी तुम्हाला मासे दाखवते गाईज. तर गाईज, आता मी तुम्हाला इथले मासे दाखवते. थांबा गाईज, मला खाली उतरू द्या, तुम्हाला मासे दाखवते. जा कशाला म्हणलं आधी? असू दे, मी नाही भीत. हो का, हो का मासे गाईज, हो का, हो का मासे दिसले का गाईज? मासे आधी आले, भारी मासे आहेत इकडं. हे गाईज, सर तुम्हाला मासे दिसलेले असतील. लय छान मासे आहेत तिथं. आदू.
ऍक्शन.
आदि, आदि, तेरी इज्जत मैंने इसमें कैच कर ली.
तुम्ही ब्लॉग मध्ये बरं का ताई, ह्यांचा डायलॉग आका मेरी जंग पिक्चर मध्ये आका डायलॉग मारतो. डेंजर डेंजर तिकडे.
हा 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 या या, इकडे इकडे, रिपीट रिपीट.
ब्लॉग चालू आहे.
हे बघा, ही काय झालंय.
मालक, जरा इकडे वा. काय नाही, ती ढेरी सुटली आहे. जरा इकडे वा.
पावर आहे. Sorry sorry, my mistake.
अब ये पप्पा को दिखाऊंगी. नाही, मी टाकतो.
डायलॉग बघा, डायलॉग.
कमेंट बिमेंट म्हणा की एक दोन वन.
हा, रोल कॅमेरा.
Camera action.
पता नहीं पाकिस्तान की पाक सर जमीन पर तेरे जैसा नाबाद कैसा पैदा हुआ. शुक्र करके मेहमान इसलिए बच गए, नहीं तो लात घूसों की मशीन में डालकर पीस पीस से तेरा खैमा बना देता. चला मेरे हिंदुस्तान से, तेरी जबान बहुत चलती है सूर्य, हाथ ज्यादा चलता है, मेरी पावर को मत बोल तू. मुझे याद रखने की जरूरत नहीं, मुझसे हाथ मिला ले, गद्दार से दोस्ती नहीं करता, मारा जाएगा. अपनी सोच इतना गुरु ठीक नहीं, सर पर कफन बांधने वाले बहुत से डरती. बॉयज मूव चलता हूँ सूर्या.
कोण ड्रायव्हर?
तुम्ही.
तर इथं आम्हाला एक टेक्निकल इश्यू म्हणजेच की तांत्रिक प्रॉब्लेम आलेली होती. तर गौरव भाऊ सांगतील ते प्रॉब्लेम काय होती. गौरव भाऊ, काय प्रॉब्लेम होती?
काय नव्हती मित्रांनो, कार्ड फुल झालं. आता जुन्या फुटे डिलीट करून टाकल्यात. आता घेऊच सीन.
काय मदतीची गरज असेल तर आपण स्पॉट बॉय वगैरे ठेवलेला आहे.
हो का इकडे.
दोन ठेवल्या, दोन तिकडे एक आहे आणि लाल शर्टावाला बी.
मी काय माझं काय
ते पाखराचे कार्यकर्ते आहेत.
3 वाजून 35 मिनिट झालं.
येऊन ते थांबलो होतो.
कधी?
घरी गेलतो. हे माणसं माझं सामान गेलतो.
हा दादा, इकडं माझ्याबद्दल दोन शब्द.
पायल ताईंनी गायलेलं नंबर 1 च पहिल्यांदाच गाणं एके म्युझिक.
चॅनलवर येत आहे, सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्या. ही गोष्ट मला सांगायची गरज पडत नाही. बघायला विसरू नका. पायल आवाज तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. तर तुम्ही सांगा, तुम्हाला पायल सॉन्ग कसं वाटतं? पहिलं सॉन्ग आहे आणि तुम्हाला जर हे सॉन्ग आवडलं तर असे सॉन्गची नुसती लिस्ट देणार आहे.
तर तुम्ही बघू शकता गाईज, एका सॉन्गसाठी आम्हाला किती मेहनत करावी लागते. एवढ्या भर उन्हाचं हो का आम्ही आता तिथे शूट घेतलेला आहे आणि तिथून इथं सावलीत थोडं बसायला आला. हे आमची सगळी टीम, हे आमचे कोरिओग्राफर दादा, हे कॅमेरामॅन गौरव भाऊ, हो काही ऋतिक दादा पटेकर, हे पाखरा आजाद केलं तुलाचे कार्यकर्ते.
जवळ जायला असं दाखवाय.
मग पाय ती त्यामध्ये काय राजा उचलून आण त्याला इथं आणि हे पाय वगैरे साफ करायचं, मग एकामेकडे बघते नाज नाज होईल तिथं अंतरा उडून त्यांनी सिग्नेचर शब्द राहायचं असं.
इधर कुछ तो
काय शब्द आहेत? माझ्यापासून पाखरा तुझं पण राग थोडं जवळ.
हो काही आमच्या गाण्याचे हिरो, साऊथचा विलन. तर नमस्कार मित्रांनो, भरुणामध्ये आम्हाला खूप थकवा आलेला होता, त्यामुळे आम्ही लस्सी आणलेली आहेत आम्हाला आमच्या नानानी. बघा हे नाना आहेत. नाना जर इकडे बघा, नानाने आमच्या सगळ्यांना लस्सी आणलेली आहे. नानाचे मनापासून आभार व्यक्त करते मी. आणि मेन नानाने पहिल्यांदा माझ्या हातात दिली.
नानाने दोन दोन घेतल्यात.
अरे खरं तो काय खिशात आहे.
मी पण दोन दोन.
नाही, मला नको, नाही नको, नाही तुम्हीच प्या, चार प्या तुम्ही.
आधीच म्हणलं दिलदार आहे हो. आधीच चार प्या तुम्ही म्हणलं त्याला नको.
कोणाचं?
बाबा दादाला बघा काय केलं इथं शेतीच्या ठिकाणी. हे बघा सगळे काय झालं विषय बघा इकडे काय विषय, टॉपचा विषय झाला इकडे. बघा इकडे बघा कसा विषय झाला ह्यो नुसतं सगळ्याच्या पूर्ण इथं बर्फाचा पाऊस पडला होता.
मला
बी करून हे बघा पायल मला जायची
50ची दिली. तिला बिगर सहीच्या नोट असतात.
सही केली तुम्ही माझ्या याच्यावर.
त्या पोरीला बिगर सहीच्या नोट असतात.
तिला आता हे मस्त
बघा तर आधी भाऊ कड किती पैसे आहेत तुम्ही बघू शकता. बघा आधी भाऊ नोटा दाखवायलेत, बघा किती नोटा आहेत त्यांच्याकडे. बघा मोठे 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 बघा नोटा कोणाकडे आहेत ती.
पीक मी गोळा करते, त्याचा काय पदरचा पैसा आहे काय मागायचं?
बघा असलं बोला का ब्लॉग मध्ये असलं बोला.
हे पाखर आजाद केल्याचे सर्वस्व गीतकार आशिष भाऊ.
सर्वस्व नाही, प्रोड्युसर वेगळे आहेत, आम्ही फक्त लिहिणार आहेत, पैसे तिसरेच कमी होते.
काय करा होय.
पण आनंद आहे आम्हाला.
आनंद.
नाही तुम्ही म्हणता जळता त्यांच्यावर.
काय आणलंय त्यांनी?
अरे.
ह्याच्या डोक्यात घाला.
हे बघा, नानाने काय आणलंय लांबून. असा दगड आणलाय, जणू का अशी शिंदेच्या डोक्यावरच घालतील ती. बघा.
नाना मला कधी मारणार नाही जिंदगीत, पण माझ्या आडवे येणाऱ्याला सगळ्याला नाना मारेल.
बघा, नाना आमची, नाना बघा, नाना बघा.
मग पॅन करणार तुम्ही?
चला.
ऍक्शन.
बघा, आमच्या पायल तर किती दमाने चालल्यात, जणू काय पायात किती किलोचं वजन घातलं बघा. अहो पडल्या आणि आमच्या पायल तर पडल्या. यो हे बघा कशा पडल्या, खरंच पडल्या की राव. काय आमचे NTR साहेब आता त्यांना हात द्यायलेत.
उचला की त्यांना.
बघा बघा, कलाकाराला किती किती अपघात होतात बघा तुम्ही कलाकाराला.
पायाचा कट निघाला त्यांचा.
पडा पडा, चप्पलचा हाल बघा हो का, बघा ही चिक्कल बघा, ही चप्पल ताई आणि ही ताई. यो कॅमेरामॅन.
कंडिशन कशी आहे सांगा एकदा. कॅनल मध्ये डुबायला लागलो म्हणा आम्ही.
मग कसे होते दाजी तुम्ही थांबलेले?
हे काय आता?
विषय सर पळत आहे.
चला, एक काम करा.
हा, नीट करा काम.
रोलिंग.
आद्या, मी पडले.
ऍक्शन.
म्हणा तुम्ही. ए तोळ्या. ए, हा, थांब. हा, घ्या, घ्या.
आद्या बचाओ मेरे को, आद्या मेरे को बचाओ.
दाजीची नजर इकडे आलती.
कॅमेरा नाही बघायचं तुम्ही? नाही, पलीकडे त्या लाल शर्ट नाही, तिकडे बघतो.
कॅमेऱ्यात नका बघू, तिकडे.
नाही, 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 हा, बरं बघा तिकडे.
त्या पटेकरकडे बघू नका, मूड हाप होईल.
बाबू इज्जत.
संपला विषय. संपला विषय.
सो गाईज, आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या लोकेशनवर. तर तुम्ही बघू शकता इथं किती छान छान शेळ्या आहेत, गाय हाय, बैल नाही तर फक्त गाय आहे. ओके, इकडं म्हैस आहे. ओके, इथं शेळी आहे. इथं चर्चा चालू आहे. आयुष्यपत कसलं भारी लोकेशन दिसायलंय. हाय हाय. तर गाईज अशा प्रकारे ओ, थांबा ना जरा. तर गाईज अशा प्रकारे आमचं शूट कंप्लीट झालेलं नाहीये, त्यातलं एक अंतर राहिला, ते आम्ही उद्या घेणार आहे. पण ब्लॉग इथं संपलेला आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर चॅनल, सॉरी, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. माय गे.
तो हे गाइस,
दोन शब्द आद्या.
तो हे गाइस, कैसे हैं आप लोग? तो स्वागत है हमारा हमारे न्यू
ए यार, संपलंय.
तो sorry sorry, my mistake guys, इसको हम काटेंगे. थोडं ऐकायचं असलं थोडं ऐका. पण तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्हाला असे नवीन नवीन ब्लॉग जर बघायचे असतील तर ह्या तुम्ही ब्लॉगला लाईक करून टाका. म्हणजे तुम्ही लाईक केल्यावर आम्हाला समजेल की तुम्हाला काहीतरी बघायची इच्छा आहे. मग तुमची बघायची इच्छा म्हणलं आम्हाला बी काहीतरी तुम्हाला दाखवावं लागेल. दाखवणार फक्त मी एकटा आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय नका टेन्शन घेऊ, कट करून टाका. चला.